जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 9 नोव्हेंबरला चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी विठ्ठल नाना बुतकर यांनी खूप मोठी तयारी केली आहे. मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानासाठी विठ्ठल नाना बुतकर यांनी 4 नवीन खरेदी केली आहेत. मित्रांनो, या 4 नवीन खरेदी कोणत्या याची अपडेट आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांनी फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आदत किंग भुंगा या नंदीची खरेदी केली होती. त्यानंतर विठ्ठल नाना बुतकर यांनी चिके या नंदीची खरेदी केली. त्यानंतर चित्तर या नंदीची खरेदी केली. मित्रांनो, चित्तर आणि तेजा पाचवड मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता. मित्रांनो, कालच विठ्ठल नाना बुतकर यांनी अजून एक नवीन खरेदी केली आहे, ती म्हणजे शंभू. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांनी 4 आता टॉपच्या नवीन खरेदी केली आहेत. याआधी सुद्धा विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीला तेजाभाई, दिवाण्या आणि मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा विठ्ठल नाना बुतकर यांच्या नियोजनात पळत आहेत. तर मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानासाठी विठ्ठल नाना बुतकर यांचे 7 नंदी पळणार आहेत. तर मित्रांनो, नक्कीच मोठा धमाका पाहायला मिळणार आहेत, कारण मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर खूप मोठ्या तयारीमध्ये या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या 4 नवीन खरेदी तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.